आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बातमी आहे बुलढाणा जिल्ह्याची. देऊळगाव राजा तालुक्यातील देऊळगाव मही पोलीस चौकी येथे गणेश उत्सवानिमित्त शांतता कमिटीची बैठक संपन्न. डीजे सारख्या कर्कश आवाजावर शासनाने बंदी घातल्याने गणेश उत्सव हा शांततेत साजरा करा, ठाणेदार गिरी यांचे जनतेला आवाहन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी गजानन चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश उत्सव दरम्यान जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी देऊळगाव राजा तालुक्यातील देऊळगाव मही पोलीस चौकी येथे गणेश उत्सव निमित्त शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. डीजे सारख्या कर्कश आवाजावर शासनाने बंदी घातल्याने सण व उत्सव साजरा करत असताना कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी तसेच जातीय सलोखा टिकवून ठेवण्यासाठी सर्वांनी सण उत्सव शांततेत साजरा करा, डीजे न वाजता अगदी शांततेत मिरवणूक काढण्याचे आवाहन व सूचनारूपी माहिती या शांतता कमिटीच्या बैठकीच्या निमित्ताने देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार ब्रह्मागिरी यांनी दिली. गणेश उत्सव शांततेत साजरा करण्याचे ठाणेदार गिरी यांनी जनतेला केलेले आवाहन हे जनतेच्या सुरक्षेसाठी असल्याने बैठकीला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी गावात शांतता टिकून ठेवत गणेशोत्सव शांततेत साजरा करण्याची हमी दिली. या प्रसंगी तेथे सरपंच वसुदेव पाटील शिंगणे, तंटामुक्ती अध्यक्ष भास्कर शिंगणे, माजी जिल्हा परिषद सदस्य रियाज का पठाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती समाधान शिंगणे, शिवसेना नेते संभाजी शिंगणे, पत्रकार संतोष जाधव, पत्रकार सुनील मतकर, पत्रकार अमोल बोबडेसह देऊळगाव मही पोलीस चौकीचे अधिकारी, कर्मचारी व नागरिकांची उपस्थिती होती.
देऊळगाव येथील नागरिक समाधान शिंगणे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, देऊळगाव राजा. आज देऊळगाव शहरामध्ये श्री गिरीसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज शांतता कमिटीची मीटिंग शांततेत पार पडली तथा गावातील सर्वच सर्व जाती धर्मातील मंडळींनी गुण्यागोविंदाने साहेबांनी सांगितलेल्या आदेशाचं कायदेनुरूपी पालन करून आपण हा सण उत्सव एका नवीन जोशामध्ये तथा आपल्या रूढी परंपरानुसार साजरा करायचा असं सर्व गावकऱ्याच्या वतीनं ठरवण्यात आलं. तसेच पूर्ण गावकरी मंडळीसुद्धा ह्या गोष्टीला सहमत होऊन कायदा आणि सुव्यवस्था बाधित राहावी आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वच मंडळी आमची कटिबद्ध राहील अशी मी गावकऱ्याच्या वतीने आपल्या सर्वांना शब्द देतो आणि थांबतो.